महात्मा ज्योतिराव फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1887 या दिवशी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला होता. त्यांचे निधन 28 नोव्हेंबर 1890 या दिवशी पुणे येथे झाले होते. महात्मा फुले हे थोर विचारवंत, समाजसुधारक आणि लेखक होते. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा प्रभाव महात्मा फुले यांच्यावर होता. त्यांचे आईचे नाव चिमणाबाई असे होते. त्यांनी यशवंत हा मुलगा दत्तक घेतलेला होता. महात्मा फुले हे स्त्री शिक्षणाचे प्रणेते होते. भिडेवाडा येथे त्यांनी 1848 या दिवशी देशातील पहिली मुलींची शाळा काढलेली होती. 1888 या दिवशी महात्मा ही पदवी त्यांना विठ्ठल वांडेकर यांनी दिलेली होती. शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिलेले होते. फुले, शाहू, आंबेडकर यांचा वारसा आपल्या भारत देशाला आहे.